मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण देण्यात येऊ नये यासाठी ओबीसी नेते लक्ष्मण हाके हे गेल्या काही दिवसांपासून जालन्यातील वडीगोद्री जे अंतरवालीपासून काही किलोमीटरच्या अंतरावर आहे तिथे उपोषण करत होते. पंकजा मुंडे, धनंजय मुंडे, छगन भुजबळ अंतिम चर्चेच्या वेळी आणि राज्यातील काही ओबीसी नेत्यांनी लक्ष्मण हाकेंशी भेट घेतली. त्यानंतर सरकारच्या शिष्टमंडळाने सुद्धा लक्ष्मण हाके यांच्याशी चर्चा केली आणि प्रमुख मागणी जी होती की मराठा समाजाचा ओबीसी प्रवर्गात समावेश करण्यात येऊ नये, या मागणीचा शब्द, या मागणी मान्य केल्याचा शब्द हा सरकारने लक्ष्मण हाके यांना दिला आणि त्यानंतर लक्ष्मण हाकेंनी आमरण उपोषण सोडलं. आता ते उपचार घेत आहेत आणि त्यामुळं आता मनोज जरांगे पाटील यांनी सुद्धा सरकारच्या निर्णयावर आणि एकूणच ओबीसी आंदोलनावर रोखठोक भूमिका घेतलेली आहे. माझ्या विरोधात तुम्ही किती लोक उभे करा, मी एकटा इथे उभा आहे, अशी काहीशी आक्रमक भूमिका मनोज जरांगे पाटील यांनी घेतलेली आहे. ज्या पद्धतीने लक्ष्मण हाके यांचं आंदोलन सरकारने हाताळलं असंच काहीसं आंदोलन हे मनोज जरांगे पाटील यांचंही हाताळण्यात आलं होतं. मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण देण्यात यावं आणि ते फक्त आरक्षणच नाही तर सरसगट आणि सगळे सोयरे या दोन शब्दांवरती मोठा खल झालेला होता. या दोन शब्दावरून सुद्धा राजकारण पेटल्याचं आपल्याला पाहायला मिळालेलं होतं. त्यामुळे आता लक्ष्मण हाके यांची मागणी सरकारने एकीकडे मान्य केली, दुसरीकडे मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्यांचं काय होणार हा प्रश्न सातत्याने उपस्थित होतोय. मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन ज्यावेळेस सुरू झालं होतं त्यावेळी मनोज जरांगे पाटलांनी सरसगट समाजाला आरक्षण मिळावं आणि कुणबी नोंदी सापडलेल्या लोकांच्या नातेवाईकांना, आईकडील नातेवाईकांना, सगळे सोयऱ्यांना हा शब्द अत्यंत महत्त्वाचा आहे, यांना सुद्धा ओबीसी आरक्षण मिळावं अशी मागणी केलेली होती. आणि सगळे सोयरे या शब्दावरून जो खल झालेला होता, जी कागदपत्र आलेली होती त्यामध्ये सुद्धा सगळे सोयऱ्याचे वेगळे अर्थ लावण्यात आलेले होते. मनोज जरांगे पाटील यांनी त्यांच्या परीने सुद्धा वेगळा अर्थ लावण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे आता सरकारने लक्ष्मण हाकेंना जो शब्द दिलाय की विधिमंडळाच्या अधिवेशनामध्ये आम्ही याच्यावरती निर्णय घेऊ, तात्काळ त्याच्यावरती चर्चा करू, एका प्रकारे ओबीसी आरक्षणाला धक्का लागणार नाही असा सुद्धा शब्द, असं सुद्धा आश्वासन, अशी सुद्धा दक्षता आम्ही घेऊ असं सुद्धा सरकारने म्हटलेलं आहे. आणि ओबीसी समाजावरती आम्ही कुठल्याही प्रकारचा अन्याय होऊ देणार नाही असं सुद्धा लक्ष्मण हाके यांना आश्वासन देताना त्यांचं उपोषण मागे घेताना जे सरकारनं शब्द दिलाय त्यामध्ये त्यांनी म्हटलेलं आहे. आता आपण प्रामुख्याने बघूयात की सरसगट आणि सगळे सोयरे या दोन शब्दांचं काय होणार. त्यापूर्वी मनोज जरांगेंच्या मुख्य मागण्या काय होत्या. मिळालेल्या कुणबी नोंदींच्या आधारावरती महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला, संपूर्ण मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण. ज्या लोकांना आतापर्यंत कुणबी नोंदी मिळालेल्या आहे, कुणबी ही पोटजात ओबीसी प्रवर्गामध्ये येते आणि या पोटजातीच्या आधारावरती ज्या मराठा कुणबी लोकांना नोंदी मिळाल्या त्या नोंदींच्या आधारावरती महाराष्ट्रातल्या संपूर्ण मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण देणे. त्याचबरोबर आरक्षण देताना सरकारने सरसगट हा शब्द वापरावा. सरसगटचा अर्थ मराठा समाजातल्या ज्या जाती आहेत, पोटजाती आहेत, कुळ आहेत त्या सगळ्या लोकांना या आरक्षणाचा लाभ होईल असा दावा मराठा आंदोलकांकडून करण्यात येत होता. आणि त्याचबरोबर ज्या लोकांना कुणबी नोंदी मिळाल्या त्या लोकांच्या सगळे सोयऱ्यांनाही आरक्षणाचा लाभ मिळावा ही अत्यंत महत्त्वाची आणि प्रमुख मागणी ही मनोज जरांगे पाटील यांची होती. आणि याच मागणीवरून गिरीश महाजन जे शिष्टमंडळात होते आणि मनोज जरांगे पाटील यांच्यामध्ये शाब्दिक चकमक सुद्धा झालेली होती. सगळे सोयऱ्यांना म्हणजे आईकडील नातेवाईकांना, आईकडील सगळे सोयऱ्यांना असा अर्थ हा मराठा आंदोलकांकडून लावण्यात आलेला होता मनोज जरांगे पाटलांकडून. आणि सगळे सोयऱ्यांकडून म्हणजे वडिलांकडून नात्याच्या लोकांना आम्ही आरक्षण देऊ असं त्यावेळेस चर्चेमध्ये समोर आलेलं होतं. त्यामुळं या शब्दावरती मोठा खल झालेला होता. आता जी मागणी लक्ष्मण हाकेंची सरकारने मान्य केली ती मागणीच मुळात अशी आहे की ओबीसी आरक्षणामध्ये दुसऱ्या कुठल्याही समाजाचा आम्ही प्रवेश होऊ देणार नाही, आरक्षणाला धक्का लागू देणार नाही. ह्या मागणीवरती लक्ष्मण हाकेंनी त्यांचं उपोषण मागे घेतलं. पण याचा उलटा अर्थ असा होतो की जर लक्ष्मण हाकेंची ही मागणी मान्य करण्यात आलेली असेल तर मनोज जरांगे पाटलांची जी प्रमुख मागणी होती ती मागणी सरकारने अमान्य केली आहे. जरांगे पाटलांची प्रमुख मागणी होती की मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळावं. आता ओबीसींच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही अशी सरकारची भूमिका म्हणजे सरकारने मनोज जरांगे पाटलांची मागणी धुडकावली आहे. त्याचबरोबर सगळे सोयरे सरसगट या शब्दावरती आरक्षण देणार नाही हे सरकारने काही वेळा स्पष्ट देखील केलेलं आहे, ते सुद्धा आता पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. परंतु जर ओबीसी प्रवर्गामध्ये आम्ही धक्का लागू देणार नाही, त्यामध्ये कुणाला सामील होऊ देणार नाही याची दक्षता घेऊ असं सरकारने परिपत्रकामध्ये त्या डॉक्युमेंटमध्ये म्हटलेलं आहे. त्यामुळं एक प्रकारे सरकारने मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्या धुडकावून लावल्या आहे आणि त्यामुळं आता सरसगट आणि सगळे सोयरे या मनोज जरांगे पाटलांच्या ज्या मागण्या आहे त्या आता बाजूला पडण्याची शक्यता आहे. अर्थात laxman hake त्यांच्या मागण्या आणि सरकारची विधिमंडळाच्या अधिवेशनामध्ये जी चर्चा होईल विधानसभेच्या पटलावर तोपर्यंत मनोज जरांगे पाटील काय भूमिका घेतात हे सुद्धा पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Mumbai तकच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.